सामन्यासाठी तयारी आपण. तर प्रथम चढाई करून येतो ओमकार मेस्त्री आणि बोनस गुण पटकावलेला आहे आणि एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यात जमा केलेला आहे ओमकार मिस्त्री यांनी. त्याला प्रत्युत्तर एक नंबरची जर्सी परिधान केलेला सहजीवन दोडकुले संघाचा चढाईपटू चढाई करून येतो खारीकवाडा संघाच्या बाजूने. त्याच्याकडे सात क्षेत्ररक्षक आणि मध्यस्तरी मध्यरक्षकाला टिपण्याच्या प्रयत्नात तेवढे सावध खारीकवाडा संघाचे खेळाडू. अनेक वेळा अनेक ठिकाणी जिल्ह्यामध्ये, तालुक्यात, पंचक्रोशीत प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला हा वादळ खारीकवाडा संघ आता चढाई झुंज देतो तो सहजीवन दोडकुले संघासोबत. पाहूया ओंकार मेस्त्री आता मात्र रिक्त असतो परत. मागच्या चढाईमध्ये त्याने बोनस गुण पटकावला होता. तर इकडे सहजीवन दोडकुले संघाचा खेळाडू समोर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू चढाई करतो वादळ खारीकवाडा संघाच्या खेळाडूंबरोबर. खारीकवाडा गावचे ग्रामस्थ, एक कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भोईर कुठे असाल तर प्रेक्षकांमध्ये तर कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन बसा. मंडळाकडून आपल्याला विनंती, आपल्या इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंडळाने. तर पुन्हा एकदा ओंकार वादळ खारीकवाडा संघाचा ओंकार चढाई करून येतो सहजीवन दोडकुले संघाच्या बाजूने. त्याच्यामुळे सात क्षेत्ररक्षक सहजीवन दोडकुले संघाचे. तेवढे सावध तिसरी चढाई घेऊन मिटकर, त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक. थर्ड रेड आहे, तिसरी चढाई करो किंवा मरो. पाहूया अशी चढाई घेऊन येतोय तो सहजीवन दोडकुले संघाचा मिटकर. आणि आता मात्र सुंदर पकड.
भीत्या वित्या गेलो.
निश्चितच दोन्ही संघाच्या खेळाडूंकडून चांगला खेळ पाहायला मिळेल, प्रेक्षकांना काही शंका नाही. दोन्ही संघ नावाजलेले आहेत. वादळ खारीकवाडा विरुद्ध सहजीवन दोडकुले. चालू सामना संपल्यानंतर पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा. वाघदेवी मनेर श्री गणेश वाकीचा पाडा या पुढील सामना. तर पुन्हा एकदा तिसरी चढाई ओंकार आणि एक खेळाडू मध्यरक्षकाला टिपलेला आहे. तर पुन्हा एकदा सहजीवन दोडकुले संघाचा एक खेळाडू चढाई करतोय. काहीसे महत्वाचे मोरे आपल्या मैदानाच्या बाहेर बसले, त्यांना कसं उठवता येईल याचा जोरदार प्रयत्न करतोय. तेवढं सावध खारीकवाडा संघाचे खेळाडू आणि रिक्त असते परत. तर वारंवार चढाई करतोय तो अक्षय म्हात्रे उसोली च्या अक्षय म्हात्रे कुठे असाल तर आपले सवंगडी आपले खेळाडू वाट पाहत आहेत, स्टेजकडे यायचं आपण.
अक्षय गेल्या वर्षी या स्पर्धा झाल्या श्री गणेश वाकीचा पाडा मजगाव येथे गेल्या वर्षी ज्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये हे दोन्ही संघ अंतिम फेरीमध्ये होते, वादळ खारिकवाडा आणि सहजीवन दोडकुले. आता मात्र दुसऱ्या फेरीमध्ये दोन्ही संघ इथे समोर समोर आहेत. तर पुन्हा एकदा पाटील, तेरा नंबरची जर्सी प्रदान केलेला पाटील सहजीवन दोडकुले संघाचा चढाईपट्टी आता रिक्त असते परत. तरी खारिकवाडा संघाच्या बाजूने एकतर्फीच लढाई करतोय, चढाई करतोय तो ओमकार मेस्त्री. चार नंबरची जर्सी प्रदान केलेला, भरपूरशा सामन्याचा पुष्कळ सामन्यांचा अनुभव असला आणि आता मात्र ओमकाराची पकड आणि ओमकार बाद झालेला आहे. सुंदर पकड. थोडी कालासाठी सामना थांबतोय. तर पुढील हा सामना संपताच होणारा सामना आहे वाघदेवी मनेर विरुद्ध श्री गणेश वाकीचा पाडा. या संघाच्या खेळाडूंनी पुढील सामन्यासाठी तयारीत राहा. तर एक मजबूत श्रेष्ठ लाभलेला हा सहजीवन दोडकुले संघाचा खेळाडू आपल्या उजव्या कोपऱ्यात खेळतोय. पुन्हा एकदा मध्यंतरी आणि आता मात्र
दिनू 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 गेला.
खारिकवाडा संघाच्या दोन बाद तर इकडे एक बाद. दोडकुले संघाला दोन गुण मिळालेले आहेत तर खारिकवाडा संघाला एक गुण मिळालेला आहे. तर पुन्हा एकदा झिरो पाच नंबरची जर्सी प्रदान केलेला हा वादळ खारिकवाडा संघाचा चढाईपट्टू चढाई करतोय सहजीवन दोडकुले संघाच्या बाजूने. आणि आता मात्र आकाश मध्यरक्षकाला बाद केलेला आहे आकाशाला. त्याला प्रत्युत्तर सहजीवन दोडकुले संघाचा खेळाडू एक नंबरची जर्सी परिधान केलेला, त्याच्यापुढे सहा क्षेत्ररक्षक वादळ खारिकवाडा संघाने. आणि आता मात्र दोन खेळाडू बाद केलेले आहेत, कोपरा रक्षक आणि मध्यरक्षकाला बाद केलेला आहे मिटकर याने. थोडीशी दुखापत.
नको आमचं बाहेर काय उभा आहे.
संतोष घेणेकर अग्रसमाज मध्ये उत्तर, त्याला ओंकार, त्याला माहिती काही महत्वाचे मोरे आपल्या मैदानाच्या बाहेर बसले, त्याला उठवण्याच्या प्रयत्नात ओंकार चढाई करतोय. बोनस गुण मात्र सहजरित्या पटकवलेला आहे ओंकार मिस्त्री यांनी. आणि आता मात्र मागचा यशस्वी चढाईपटू ज्याने एकाच चढाईमध्ये दोन खेळाडू बाद केले होते तो मिटकर सहजीवन दोडकुले संघाचा पारस मिटकर. आणि आता मात्र पाहूया पारस याची पकड झालेली आहे आणि पारस बाद. मागच्या चढाईमध्ये त्याला दोन गुण पटकवता आले होते, आता मात्र बाद झालेला आहे. तर इकडून वारंवार चढाई करतोय तो ओंकार मेस्त्री. प्रत्येक चढाई यशस्वी करणारा ओंकार पाहूया. आणि आता मात्र सहजरित्या एक खेळाडू बाद केलेला आहे, आकाशाला बाद केलाय, मध्यरक्षकाला टिपलेला आहे. तर इकडे पाटील. चालू सामना संपल्यानंतर वाघदेवी मनेर विरुद्ध श्री गणेश वाकीचा पाडा या दोन्ही संघाच्या खेळाडूंनी पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहायचं आहे. आणि आता मात्र ओंकार मिस्त्रीची पकड. तर इकडे फक्त विश्रांतीपर्यंत दोन गुणांच्या आघाडी घेऊन असलेला वादळ खारिकवाडा संघ. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा खारिकवाडा संघाचा खेळाडू चढाई करतोय. त्याच्यापुढे सात क्षेत्ररक्षक दोडकुले संघाचे. चालू सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा पहिला सामना सुरू होईल. वाघदेवी मनेर श्री गणेश वाकीचा पाडा. क्वार्टर फायनलचा पहिला सामना असेल. हा सामना संपल्यानंतर वाघदेवी मनेर श्री गणेश वाकीचा पाडा या दोन्ही संघांनी पुढील सामन्यासाठी तयारीत राहा आपण.
तर पुन्हा एकदा दिनो खारिकवाडा संघाचा आणि आता तर रिक्त असते परत तिसरी चढाई खारिकवाडा संघात वाल सहजीवन दोडकुले संघाची खेळाडूची तिसरी चढाई घेऊन येतोय. थर्ड रेड चौदा नंबरची जर्सी परिधान केला, उंच असा मजबूत श्रेष्ठ लाभल्या. आणि आता मात्र पाहूया पकड झालेलं आहे, त्याला प्रत्युत्तर तिसरी चढाई घेऊन येतोय वादळ खारिकवाडा संघाचा खेळाडू. त्याच्यापुढे पाच क्षेत्ररक्षक दोडकुले संघाचे. अनिका लपेश गुंड यांच्याकडून आमच्या मंडळासाठी या कार्यक्रमासाठी एकशे एकावन्न रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांच्या सत्य आहे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना दोन गुणांची आघाडी आहे वादळ खारिकवाडा संघाकडे. याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना दोन गुणांची आघाडी आहे वादळ खारिकवाडा संघाकडे. तर पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी प्रदान केलेला आकाश पाटील, भालचंद्र पाटील यांचे सुपुत्र आकाश पाटील चढाई करतोय. मात्र रिक्त असते परत. पुन्हा एकदा दोन नंबरची जर्सी प्रदान केलेला दिनेश. सामना संपायला शेवटची चार मिनिटं, अंतिम टप्प्यात असलेला सामना. पाहूया कोणता संघ विजयी होतोय आणि पुढील फेरीमध्ये दाखल होतोय. त्याला प्रत्युत्तर पारस मिटकर. सुंदर चपळच्या नक्षाचा पारस आणि मात्र एसके त्यांच्या हाती गावलेले नाही, रिक्त असते परत.
मागव बाबा.
दरम्यान सामना पुन्हा एकदा तो काळानंतर सामना सुरुवात होते. पारस मिटकर चढाई करून येतो, त्याच्याकडे पाच क्षेत्ररक्षक खारिकवाडा संघाचे. अटीतटीचा शर्तीचा सामना प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. आतापर्यंत सांगू शकत नाही कोणता संघ विजय होईल. सुंदर प्रयत्न होते पारस मिटकर याचे, मात्र पारस मिटकरची पकड झालेली आहे खारिकवाडा संघाच्या खेळाडूंकडून आणि पारस मिटकर बाद. नरेश घाटकर कडून अशा प्रेक्षकांमध्ये आपले खेळाडू वाट पाहत आहेत. नरेश घाटकर आणि खेळाडूंच्या बरोबर जायचा खेळाडू आपली वाट पाहत आहेत. तिसरी चढाई ओमकार मिस्त्री, त्याच्याबरोबर पाच क्षेत्ररक्षक सहजीवन दोडकुले संघाचे सुंदर. आणि आता मात्र पाहूयात एक दोन किती खेळाडू बाद केलेले आहेत. तीन तीन खेळाडू बाद केले आहेत ओमकार मिस्त्री. शेवटची दोन मिनिटं सामना संपायला. तर पुन्हा एकदा ओमकार मिस्त्री चढाई करून येतो दोडकुले संघाचे, पण त्याच्याकडे तीन क्षेत्ररक्षक. हा माझ्या चढाईमध्ये ओमकार मिस्त्री आणि एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद केल्याबद्दल नवनाथ तांबोले यांच्याकडून ओमकारसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यानंतर घेऊन जायचं ओमकार मिस्त्री याच्यासाठी नवनाथ तांबोले यांच्याकडून तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यानंतर घेऊन जायचं आपण. तर पुन्हा एकदा तोच ओमकार मेस्त्री वारंवार चढाई करतोय आणि आपला सामना पुढील फेरीमध्ये कसा दाखल करता येईल याचा प्रयत्न करतोय. आता मात्र दोनच खेळाडू बाद, दोनच खेळाडू शिल्लक आहेत रिंगणात दोडकुले संघाचे आणि एक खेळाडू तर बाद केलेला आहे निश्चितच. सामना संपायला शेवटचा मिनिट झाला. पुढील सामना तयारीत राहा आपण. वाघदेवी मनेर श्री गणेश वाकीचा पाडा क्वार्टर फायनलचा पहिला सामना.